जमोर तुला जायचं पिकअपवाल्या. मी नाही मोर जाणार. ते गंमत बघतोय मला हॉर्न दाबून पुढे जायची, पण आम्ही ह्याची गंमत
हम्म, हम्म.
त्या बघतो कसा हे करतो तो.
बघतो.
नाही नाही, लय पेलेली इथलं काही.
बायको बी पिली नसेल ना.
नाही नाही, ती कशी पिल? ती पोरग मधलं धरते ती नीट बघ की.
ते पिकअपवाला टॉर्चर करणार आपल्याला, हॉर्न दाबून नाही का आपल्याला वाटत करायसाठी.
हम्म, हम्म, हम्म.
पण मी करणार ना आता, गॅप देतो
दमन जाऊ, दमन जाऊ. तो आलो. ती बाया उचलते इकडं तिकडं ती चढते.
ती घाबरली असणार आता.
मग काय तर.
त्या त्यामुळेच ते तू इकडं काय करून बसले असं.
तो दुसरा पिकअपवाला आहे का?
नाही, तेच आहे, तेच आहे.
तसं आहे. <laughs> गेला
इकडं अयो हो, ह्याची झाप जा ह्याचीच हवा झाली होती.
अयो, पिकअपवाल्याने केवढा झाला आला. त्यांना काय करतात, त्यांनी आता सरळ चाललेली, ह्यानेच झोला घेतला.
मग काय तर. हा, यालाच झोला बसला, ह्याची जाबदा झाली होती निघून.
तापला ना आता ह्यो आता.
अरे पण होल पडलं असतं ना, हीच बोंबाला असतं.
तीच की अशी गेली असती निघून घरी, सुखरूप चुकली असती.
हा.
दादा युट्यूब चॅनल बोलू नका दादा, व्हिडिओ काढतो, व्हिडिओ
हा?
तो बघ आहे का.
काढतो, बोलू.
आणि इकडं तर नाही ना, इकडं काय झोपायला जागा ठेवतो का तो?
हा.
अयो,
अयो,
काय गरज आहे का मला सांगा?
शॉर्ट झाला असता आता पप्पा,
काय ग देवा,
हे जी जी
शंभर टक्के
मग काय, दमन.
बाजू आहे, हा जो ड्रायव्हर आहे
शंभर टक्के शॉर्ट झाला असता आत्ता पप्पा, आहे का ना
हम्म,
टू व्हीलर,
मामे?
हम्म,
काय
आत्ता
तर ह्याची जागा आहे डाव्या बाजूची.
मग काय बाबा.
तर हा काय करतोय, पुढून वाहन आलं का नाही की उजव्या बाजूला, म्हणजे त्या वाहनाला बरोबर पुढनं फ्रंटला धडकण्याचा प्रयत्न ह्याचा चाललेला आहे.
हा डोळ बाबा
आणि आपण हे दाखवतोय आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. आपण हे थेट दृश्य पाहताय
आत्ता लय वाजलाय का नाही बाप्पा आत्ता
लय म्हणजे लय
Vikas Nale.
पुढच्या चाक
बाबा हे झालं.
आणि आत्ताचं हे टायमिंग आहे ना, हे कंप्लीट आणि थेट असं चाललेलं आहे टायमिंग.
ती स्लो पण घे ना गाडी तीस ना
हम्म.
काय कानावर गोष्ट
वीस ना. त्या बायला शिव्या घालत असेल अहो,
अकरा वाजून दहा मिनिटं आहेत आपण पाहतोय. आणि हा वरचेवर
आता शिव्या घालून काय करणार आहे? ते मनात मग बोंबलत असेल, पण
बायला
मी गेले
म्हणणार आता
घालत असेल, बायला
जवळजवळ अर्ध्या
उभी करून तर इथं कुठंच बसता.
बायला घालत असेल तो.
तासापासून ह्यांचा खेळ पाहतोय हा.
काय हम्म.
तर अशा पद्धतीने चालू आहे. शेवट आता त्याला काय बोलायचं म्हटलं तर पिलेला या
अहो, आहे का तुम्हाला बोल
प्यायला दिसतोय
तरी ती तिरकी करून बसली इकडं बरं का.
हो का गेला पुन्हा त्या बाजूला.
पण
नाही नाही, तू इकडेच आहे.
स्पीड वाढवलं बरं का, स्पीड वाढवलं लय घातक आहे.
वाढू बाबा ते
अचानक पलीकडे जात
जाऊ दे आपलं ते उशीर
आता बघ, आता ही गाडी
उशीर झालेला चालेल बाबा, जाऊ दे तिकडे.
शेंट पट्टा धरून चाललाय.
तो जाणार सुखरूप घरी, पण एखाद्याला अडचण.
आणि तो जे जातो का नाही, हा जो पांढरा पट्टा आहे का नाही, ह्या पांढऱ्या पट्ट्यावरनं कंप्लीट गाडी मारत असतोय. आपणही असं पाहू शकताय.
स्पीड चालायला लागली.
गाडी फास्ट चाल, आता फास्ट चाललाय.
ह्या ट्रकला दाबलं तिने इकडं तर लय वाला.
आणि तुम्ही म्हणचाल मग हे आता तू कुठं चाललाय का? आपण आहे साताऱ्याचं आणि आरप आराळ आराळ बघा हे बोर्ड आहे का, ह्या आराळ्याच्या इथं ठिकाणी आम्ही जेवायला आलो होतो. काय मित्राच्या इथं वाढदिवस होता बोलावलेलं, आणि या ठिकाणी सर्व कार्यक्रम आप आप आयोजित होता सगळं, आणि तो आयोजन करून आपण या ठिकाणी आलेलो होतो. आणि जा घरी परतत असताना हा स्टंट चालू या.
कुठे गेला पप्पा ते कमी करा.
हम्म. मग हे जे असल्यातच पलटे होते ते ना.
तुम्ही जर ह्या गाडीला वळंबा लावला का नाही, ती सेंटरिंग बिगाऱ्याकडे असतो बघा त्या घर बांधण्याच्या ह्याच्यात, तर असा चाललाय. आणि पुढनं जर वाहन आलं का नाही आणि त्याला वळंबा लावला तर हो का कसं आहे का पूर्ण कलांटतं या,
हा वा वा चाक उचललं
उचलत नाही चाक.
मग काय होत?
लय झाल्यावर
पाट्यावर असतो ना लोड, पाट्यावर लोड येतो, चाक उचलत नाही.
पूर्ण कलांटतं या.
पाट दबते इकडचं जास्त, इकडचं कमी होतं, पाट्यावर लोड असतो.
आणि ह्याच्यात काय होणार, पलटी, डायरेक्ट पलटी होणार.
दणका बसला तर पलटी.
का मस्त जाऊन झोपलं, जाऊन सोमवारचा डिवोर्स घेतलेला चांगला आहे.
आपण हा स्टंट टू व्हीलरसाठी काढलेला, तो कशा पद्धतीने चालवतोय. पण आता ही पिक जी गाडी आहे का नाही ती पुढं जाऊन देई नाही. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर प्रवास करत असाल तर कोणाला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही म्हणताल हा का काढतोय आणि काय बी आम्हाला दाखवतोय, तर रात्रीचा प्रवास हा करत असताना एकच संदेश देतो की ड्रिंक ड्राईव्ह करत जाऊ नका. आम्ही केलेलं नाही आणि पुढच्या व्यक्तींनी केलेली असू शकते, तर ह्यातून अपघात होऊ शकतो. बिनाकामाचे एका अपघातामुळं दोन्ही पण फॅमिली किंवा दोन्ही परिवार हे मुकू शकतात, असं पद्धतीचा हा संदेश आहे.
तो करतोय ओव्हरटेक सगळ्यांना, ते स्वतःला
हम्म.
तर तुम्ही काय करू नका. पण पुढचा मात्र
पिकअप वाल्याला ना बा वाद घालता तपला तो गेला काय.
तिरशीची तुरस देतो या.
पुढच्या तर ट्रकला ओव्हरटेक करून अं, गेलाय मग.
ठीक आहे, बघूया आपल्याला पुढं जर सापडलं आणखीन तर बघूया.
पुढे ट्रक आहे, ट्रकच्या मोर पुढे ट्रक आहे.
तर अशा पद्धतीने आपण वाडफट्ट्यावरती पोचलो, पण त्याचा पाठलाग भरपूर केला काय, पण नाही सापडला आपल्याला.
एक पोचला त्या आणि लय फास्ट आला तो तर या लय झालं एक का नको आता झोप झोप पडायला
त्या ट्रकच्याच पुढं येता आलं नाही लवकर.
हम्म. फेकले ते असलं तरी काय नाही.
पण ठीक आहे, धन्यवाद. पण ह्यातून एकच संदेश देतो की पिऊन गाडी चालवू नका.
पिऊन गाडी चालवा
आणि जरी आपण शुद्धीत किंवा न पिता चालवत जरी असला माझ्यासारखे आता, तरी तुम्ही
तरी पिता चालवा.
पुढच्या वाहनांवरती लक्ष द्या आणि तो जरी अंगावर आला तर शेवट मग कसं आहे बघा, काय करायचा विचार तुमच्या ह्यानं काय केलं पाहिजे काय त्यावेळेस. आता मी तर डायरेक्ट मागं थांबलो आणि रोखला जे चालवणारा माझा व्यक्ती आहे किंवा काय आहे ते.
व्हिडिओ थांबव ना दादा.